Maza Latur YouTube channel परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नमस्कार, मी राजकुमार होळीकर, अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटना महाराष्ट्र. एकतीस जुलै हा सफाई कामगार बलिदान दिवस आहे. सफाई कामगार बलिदान दिवस देशभरातल्या अनेक जिल्ह्यामध्ये साजरा केला जातो. सफाई कामगारांचं, स्वच्छता कामगारांचं स्वच्छतेमध्ये, साफसफाईमध्ये व सर्व जनतेचं आरोग्य राखण्यामध्ये जे मोठं योगदान आहे, मोलाचं योगदान आहे, या योगदानाचा विचार करून आणि सफाई कामगारांनी या देशातल्या जे काही बलिदान दिलेलं आहे त्या बलिदानाचं कामगारांना प्रोत्साहन मिळावं, आपल्यासाठी बलिदान दिलेल्या व्यक्तीचं कशासाठी बलिदान दिलं याचा उहापोह व्हावा आणि तसंच स्वच्छता कामगार, सफाई कामगार हे सध्या जे करत असलेलं काम आहे या कामाच्या माध्यमातून त्या शहराची, त्या राज्याची आणि देशाची स्वच्छता केली जाते. या कामाच्या मोबदल्यात त्यांना जे किमान वेतन, बाकीच्या सोयीसुविधा, त्यांच्या हक्कासाठी अधिकारासाठी असलेले कायदे, योजना यांची चर्चा या बलिदान दिनाच्या माध्यमातून केली जाते आणि त्यांच्यासाठी असलेल्या कायदे आणि योजनेच्या अंमलबजावणीचा आग्रह धरला जातो. त्यांचे काही प्रश्न, अडचणी समजून घेऊन शासन आणि प्रशासनाकडे पाठपुरावा केला जातो. या बलिदान दिनाच्या माध्यमातून संघटना या कामगारांसाठी काम करण्याचा अधिक जोमाने मनोदय व्यक्त करते. या सफाई कामगाराच्या बलिदान दिनाच्या निमित्तानं लातूरमध्ये होत असलेल्या सफाई कामगारांचं, जे कामगार कर्तव्यदक्ष आहेत, निर्व्यसनी आहेत, कर्तव्य करून आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिलेलं आहे, या कामगारांना आपण प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या केलेल्या कामासाठी कुणीतरी त्यांना चांगलं केलं, योग्य केलंस, हे असंच करत राहा असे सांगण्यासाठी आणि या मान्यवरांचे विचार ऐकण्यासाठी एकतीस जुलै रोजी भालचंद्र ब्लड बँकमध्ये दुपारी दीड वाजता सत्कार सोहळा सन्मान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य डॉक्टर माधव गादेकर सर आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख <clears throat> आयुक्त महानगरपालिकेचे बाबासाहेब मनोहरे साहेब, सहाय्यक कामगार आयुक्त मंगेश झोले, राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष माननीय सुनील शिंदे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी लातूर शहरातील स्वच्छतेचं काम, साफसफाई काम करणाऱ्या कामगारांनी उपस्थित राहावे अशी संघटनेच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.